श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला एक असा शब्द सांगणार आहे की जो आयुष्यात कधीही पैसा कमी पडू देत नाही. असा कोणता शब्द आहे की जो आयुष्यामध्ये आपल्या चमत्कार घडवून आणू शकतो, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. चॅनेलवरती पहिल्यांदाच येत असाल, पहिल्यांदाच भेट देत असाल आपल्या चॅनेलला, तर नक्कीच आपल्या चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा की अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटतील. नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल आणि तुम्ही एकही माहिती, एकही व्हिडिओ माझा कधीही मिस करणार नाही. यासोबतच तुम्हाला जर माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर एक लाईक आणि शेअर देखील नक्कीच करा. तर असा कोणता शब्द आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपल्या चमत्कार घडवून आणू शकतो? तर बघा, तुम्ही ऐकलं असेल किंवा बऱ्याचदा तुम्ही अनुभव देखील घेतला असेल की आपल्यासोबत तेच होतं जे आपण सतत विचार करत असतो, ज्या गोष्टीबद्दल आपण सतत विचार करत असतो किंवा जी गोष्ट आपल्याला हवी असते त्या गोष्टीचा जर आपण जास्त विचार करायला सुरुवात जर केली तर ती आपल्याला थोड्याच दिवसात आपलं ते स्वप्न हे साकार झालेलं आपल्याला प्रत्यक्षात पाहायला भेटतं. मात्र जर समजा तुम्हाला घर बांधण्याची इच्छा आहे, बघा घर बांधण्याची तुम्हाला इच्छा आहे, मात्र तुम्हाला जर असं वाटत असेल की घर तर मला बांधायचं आहे पण काय माहीत माझं होतंय की नाही पूर्ण, कसं बांधणार मी, कुठून एवढे पैसे येणार, मला वाटत नाही की माझं घर होईल, असं ज्यावेळी येतं त्यावेळी मन साशंक होतं आणि आपल्याला हा जो उपाय आहे, ही जी रेमेडी आहे ती निशंक मनाने करायची आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. हा जो शब्द आहे ना, या शब्दावरती विश्वास ठेवून आपल्याला ही एक रेमेडी करायची आहे. याच्यासाठी आपल्याला काही सुद्धा लागणार नाही. ज्यावेळी तुम्ही झोपी जाल, आता याचे नियम जाणून घ्या. याच्या म्हणजे या रेमेडीशी सुतक, सोयर, पिरियड याचा काहीही संबंध नाही. तुम्ही केव्हापासूनही कधीपासूनही ही चालू करू शकता, मात्र सलग 21 दिवस तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. आता समजा तुम्ही आजपासून चालू केलं तर आज संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही झोपायला जाल, ज्यावेळी आता तुम्ही झोपणारच आहात आणि दुसरा कोणताही विचार करायचा नाही. ज्यावेळी आपण रिलॅक्स होतो, ज्यावेळी आपण झोपायला जातो त्यावेळी आपलं कसं एकच डोक्यात असतं की मी आता झोपणार आहे, मी आता थकलेलो आहे. अशा अवस्थेत आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळी तुम्ही झोपीत जाल त्यावेळी तुमच्या बेडवरती, बिछाण्यावरती ज्यावेळी तुम्ही झोपी जाल त्यावेळी आपल्याला एवढंच म्हणून झोपायचं आहे की मी खूप श्रीमंत आहे, मी खूप सुखी आहे, मी खूप समाधानी आहे, स्वामींनी मला सर्व काही दिलेलं आहे, स्वामींच्या कृपेने माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. Thank you, thank you, thank you universe. आपल्याला हा शब्द बोलायचा आहे. जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला घर बांधण्याची इच्छा असेल तर तुम्हाला म्हणायचं आहे की मी माझ्या घराचं काम हे पूर्ण केलेलं आहे, माझं घर हे खूप छान झालेलं आहे आणि ते फील करायचं आहे. तुम्हाला कसं घर हवं आहे ते प्रत्यक्षात स्वप्नात पाहायचं आहे, डोळ्यासमोर आणायचं आहे की हे माझं घर आहे, हे माझं किचन आहे, हा माझा हॉल आहे, खूप छान माझं सुंदर घर बांधून झालेलं आहे. Thank you Maharaj, तुमच्या कृपेनेच माझं हे घर बांधून झालेलं आहे असं म्हणायचं आणि नंतर thank you thank you thank you universe असं म्हणून नंतर झोपायचं. ज्यावेळी तुम्ही उठाल त्यावेळी देखील हेच शब्द बोलायचे आहेत. आपल्याला तेच घर आठवायचं आहे की जे तुम्हाला बांधायचं आहे, जे तुमच्या डोक्यात आता सध्या आहे. याशिवाय जर तुम्हाला एखादी अमाऊंट पाहिजे असेल, 1 लाखाची गरज असेल किंवा 2 लाखाची गरज असेल किंवा त्याच्याहून जास्त जर गरज असेल तर तुम्ही ती एक आकडा फिक्स करायचा आहे, 1 लाख, 5 लाख किंवा 10 लाख, जे तुम्हाला हवे असतील तेवढे. काय करायचं आहे, झोपताना असं म्हणून झोपायचं आहे की मला 10 लाख रुपये भेटलेले आहेत, मी खूप सुखी आहे, माझे सगळे इच्छा पूर्ण झालेले आहेत, धन्यवाद स्वामी महाराज, तुमच्या कृपेनेच माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you thank you thank you universe हे शब्द बोलून आपल्याला झोपायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा हाच विचार करायचा आहे आणि डोकं एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत. अजिबात मळकट, घाणेरडे आणि निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक विचार आपल्या डोक्यात आणि आपल्या मनात अजिबात आले नाही पाहिजेत. एवढं पॉझिटिव्ह आपल्याला राहण्याची गरज आहे. किती दिवस? 21 दिवस. सकाळी सुद्धा उठल्या उठल्या हेच म्हणायचं आहे आणि झोपताना देखील हेच म्हणायचं आहे. आणि जे पैसे तुम्हाला भेटतील, तुम्हाला पैसे भेटणारच यावरती विश्वास खरंच ठेवा, कारण हे काही साधीसुधी रेमेडी नाही, खूप प्रचंड ताकद आहे या शब्दामध्ये. तुम्हाला पैसा हा भेटतोच भेटतो, मात्र ज्यावेळी तुम्हाला पैसा मिळेल त्यातील थोडासा का असाना दान धर्म करायला शिका. ज्यावेळी आपण दान करतो, मग ते कोणत्याही वस्तूचे असो, कपडे असो, पैसा असो किंवा धान्य असो, जी गोष्ट तुम्ही दान करताना ती गोष्ट 10 पटीने तुमच्याकडे यायला सुरुवात ही होत असते. त्याच्यासाठी आपल्याला दान करणं हे खरंच सत्पात्री दान करणं हे अतिशय गरजेचं आहे. उगाच दान करणं आहे, करायचं आहे म्हणून कुठल्याही म्हणजे व्यसनी व्यक्तीला करायचं नाही. अशा व्यक्तीला दान करायचं आहे की ज्याची खरंच त्याला गरज आहे. आपण पैसे दिल्यानंतर त्याची मुलं शाळा शिकू शकतात किंवा मग ते 2 वेळचं अन्न खाऊ शकतात. अशा लोकांनाच आपल्याला दान करायचं आहे की खरंच त्या लोकांना आपल्या मदतीची गरज असेल, अशाच लोकांना आपल्याला दान देखील करायचं असतं. अशी लोक जर तुमच्या आसपास नसतील तर तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये अन्नदानासाठी ते पैसे देऊ शकता, त्याच्यासाठी कोणतंही दुमत नाही. तर अशा पद्धतीने ही जी रेमेडी आहे, ही जरी रेमेडी तुम्ही केली तर 21 दिवसात तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. हे शाश्वत सत्य आहे. बऱ्याच जणांनी अनुभव घेतलेला आहे, तुम्ही देखील घ्या आणि प्रत्येक वेळी आपलं मन आणि आत्मा ही पवित्र आणि पॉझिटिव्ह विचारांची ठेवायची आहे. सकारात्मक, होकारात्मक आपल्याला विचार करायचे आहेत 21 दिवसामध्ये. अजिबात नकारात्मक विचार आपल्याला करायचे नाहीत. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.